नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज तीन जुलै दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण तीन, चार आणि पाच जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर इकडे पंजाबपासून पूर्व भारतापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. तसेच गुजरातच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे आणि जी मान्सूनच्या काळात ट्रफ लाईन बनते, कमी दाबाचा पट्टा बनतो, तो महाराष्ट्र किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. आणि कालसुद्धा कोकण किनारपट्टीवर पश्चिम घाट भागावर काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस झालेला आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जो नाशिकचा पश्चिम घाट भा भाग आहे, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाट भाग या भागात हलका मध्यम पाऊस रिमझिम झालेला आहे. उर्वरित यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच वाशिम, अकोला या भागात सुद्धा हलका मध्यम रिमझिम पाऊस कालसाठी झालेला आहे. आज, उद्या आणि परवा तीन, चार आणि पाच जुलै रोजी सुद्धा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण आजचा तीन जुलैचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर चार आणि पाच जुलैचा. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तीन जुलैचा तर आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. असं काही नाही की हा पाऊस सार्वत्रिक असा होईल, अधूनमधून हलक्या सरी थोड्याफार क्षेत्रासाठी या तीन जिल्ह्यातून राहतील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. इकडे कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, पुणे, नाशिक पश्चिम घाटभाग हा जो पश्चिम घाट भाग आहे या पश्चिम घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी तीन चार आजसाठी येऊ शकतात. उर्वरित गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे जे पट्टे आहेत, हे जे जिल्हे आहेत सर्व, या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आता या भागात सुद्धा असं काय नाही की सर्वत्र पाऊस होईल. हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तुम्ही कमेंटमध्ये असं म्हणत आहात की आमच्या भागात पाऊस झालेला नाही आहे. अजून मान्सून सक्रिय होतोय, परत डाऊनमध्ये जातोय, त्याच्यामुळे थोडंफार मान्सून आला म्हणजे असं काही नसतं की पूर्णपणे पाऊस दिवस दिवस रात्र राहील, असं काही नसतं. ॲक्टिव्ह मान्सून झाला तर पाऊस वाढतो, अनॲक्टिव्ह झाला तर परत एकदा पाव पावसाचं जे प्रमाण असतं ते कमी होतं. त्याचप्रमाणे या भागात थोडंफार सार्वत्रिक असा पाऊस नसेल, राज्यात सार्वत्रिक असा पाऊस कुठेच नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात सुद्धा एका दुसरी रिमझिम पावसाची किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी येऊ शकते. असं काय नाही की जोरदार पाऊस राहील, थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो, विशेष पावसाचा अंदाज नाही आणि जास्त वेळसुद्धा नसेल. तर हा झाला आजचा तीन जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर चार जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, हलक्या मध्यम सरींचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर येऊ शकते. पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे चार जुलैसाठी राहील. उर्वरित नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी दिवसभरातून अधूनमधून येत राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. उर्वरित नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज चार जुलै रोजी राहील. हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून तीन ते चार सरी एका दुसऱ्या ठिकाणी किंवा थोड्याफार क्षेत्रासाठी रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर चार जुलै रोजी येऊ शकते. सार्वत्रिक सुद्धा या भागातून पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. त्याच्यानंतर पाच जुलै रोजी सुद्धा अशीच परिस्थिती राहील. किनारपट्टी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रातील हे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाणा, अकोला, वर्धा हे जे जिल्हे आहेत उत्तरेकडील या भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज, सार्वत्रिक असा पाऊस नसेल. उर्वरित पश्चिम घाटभाग कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, पुणे पश्चिम घाट भागात रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत हे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, परभणी, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. हा जो पट्टा आहे अकोला, हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. हे जे जिल्हे आहेत या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर एका दुसरी रिमझिम पावसाची सर स्थानिक ढग निर्माण झाले तर किंवा जोरदार पावसाची सर या पट्ट्यातून पाच जुलै रोजी राहील. विशेष पावसाचा अंदाज. किनारपट्टी सोडली आणि उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात अमरावती, अकोला, वर्धा तसेच भंडारा, गोंदिया या पट्ट्यातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज राहील. बाकी विशेष पावसाचा अंदाज राज्यात नाही. झाला स्थानिक ढग निर्माण तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर किंवा हलक्या मध्यम पावसाची सर होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज पाच जुलै रोजी सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला तीन, चार आणि पाच जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी नाशिक, पुणे, ठाणे तसेच रायगड, रत्नागिरी, सातारा या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. इकडे बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पण हा पण जो सार्वत्रिक पाऊस नाही आहे या भागातून. उर्वरित नाशिक, धुळे, पालघर, कोल्हापूर या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. ग्रीन अलर्ट हवामान खात्याने या जिल्ह्यातून आजसाठी आहे. आपल्या अंदाजानुसार पाल पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या पट्ट्यात आजसाठी पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया उत्तर महाराष्ट्रातील आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरीचा अंदाज या पट्ट्यातून आपल्या अंदाजानुसार आहे. तर हा होता तीन, चार आणि पाच जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे तो शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या भागात जर पाऊस झाला आज, उद्या आणि परवा तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आमच्या भागात पाऊस होतोय. कारण होतंय काय की ज्या भागात पाऊस होतोय त्या भागातली लोकं कमेंट करतायत, पण ज्या भागात पाऊस होत नाही आहे त्या भागातली लोकं अशी म्हणतायत की पाऊस आमच्याकडे झालेला नाही. अजून मान्सून कसं होतंय की एक एक टाईम ॲक्टिव्ह होतंय, एक टाईम अनॲक्टिव्ह होतं आणि सार्वत्रिक सर्वदूर असा पाऊस सध्या नाही आहे. कोकण किनारपट्टीवर सध्या पावसाची तीव्रता जास्त आहे, तिकडे पाऊस होतोय, पण बाकी उर्वरित महाराष्ट्रात आहे हा सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्या भागात पाऊस होत असेल नसेल तर. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.